कोण ग वरू माऊबा
बियाचे बनामदी, कोण ग वरू माऊबा.
आंबियाचे बनावदी, कोण ग वरू माऊबा.
मांडवाचा वडा का? एकदम डिझाईन मध्ये बनवले तुम्ही हा. तर मित्रांनो, संध्याकाळी जे पाहुणे येतील ना, त्यांना पॅकिंग लागतं ना. पॅकिंग नसले ना तर रागवतात ते पाहुणे माणसं, बरोबर ना? हा.
हे फुलाचा अंगणा, अंगणा दिसे पांढरा हो, पाला हो. बघते तव्यालाचा पाला नाही पुरुषा.
नमस्कार मित्रांनो, sagujaan च्या व्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज कांता आत्याच्या पापड्या आहेत आणि तिथे जाऊन मी ब्लॉग बनवतो आहे. तर मित्रांनो, खरोखर हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा, खूप मजा येईल. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. नाही, पूजा करताना. चला तर आत्याच्या तलनाचं वडा आता तलत आहेत बघा. आई बरी आहेस ना?
किती लाल करू का?
हा.
लाल झाले पाहिजेत का अजून?
ते लालच पाहिजे ना.
हा, मग लालच जरा लाल करावं. कच्चे काढू नका, लाल करा.
अर्धी पब्लिक मांडवा नाही, तिकडे पण जायला लागेल.
पण जायला लागेल, तिकडे पण घे.
किती गेला नाही बरोबर?
भरपूर केले, भरपूर केले.
का बरं, किती खायचे ते ना?
ती पेटवायला बोलवते मग. ती पेटवायला बोलवते.
हा, हे बघ कसं वडा करताय, दाखव.
ये वरा बघ.
आई, आपल्या आत्याचा तलन आहे, तुला काय वाटतं म्हणजे?
हा, बरं वाटतं.
मस्त.
छान वाटतं.
याच्यात काय काय टाकले वड्यात?
त्यान मोठं सामान टाकले.
काय?
जिरा, गहू, डाळ, बडीशोप.
असं एवढा म्हणजे सगळं टाकलंय ना.
एवढं. काजू, बदाम.
आणि मग ते दुसरं गोल गोल असतं ना ते, त्यांना काय म्हणलं ना ते गारण, त्यान पण याच सामान ना.
काय टाकायला?
काजू बदाम टाकल्यात.
वा वा.
हा.
आता त्याला तुम्ही गरमी. बाबा वा, किती बनवायला घेतलं नेवर?
खूप आहेत तिकडे. हे चांगले होतात ना गं? हा, खूप छान होतात ना, बनवा मस्त.
किती शुद्ध बोलतात ह्या. हा? हे बघ आहे कामाचा पत्त्यानं थंड घेऊन घेता ना अगोदर. पाणी आहे का? बघा, थंड्याची सोय.
माझा काढला आहे.
बाहेर बघा आता गर्दी. काकू पण सुरुवात करू दे म्हणा. तू किती पोज मध्ये राहिले तरी घाम दिसत फुटलेला. मग. गोल होता ना का ते?
मग होता.
तुटतान बघ, तुटतान, तुटल्यामुळे.
तुझे का बघता म्हणून.
पेवू दे ना.
बाबा बाबा, थंडा पिलेलाच निघेल वाटतं जा.
नाही नाही, कर तू कर. करताना पण घेईन ना. तुला येतात का? तुला येतात? कर कर.
मागं मी राखलो.
काय बोलता तुम्ही?
बोल आता नंतर.
हा?
या वडे खायला.
बोला. हा, वडं खायला आहे काय?
कुठे ठेवू आता? तिथे ठेव.
वहिनी दमल्या काम करून.
मग काय, आज किती दिवस त्या धावपळ चालू आहे. एक एक पत्रिकेसाठी गावाला लागतं.
बाबा माझी व्हिडिओ घेतली तर घेतली, चांगली तरी घेतली.
ठेवता ना द्या.
त्या काय काम करताना घेतलं ना मग.
असं जसं काय.
ए बच्चा, आज काय आपले तर?
त्याने स्वामींचं मंदिर बनवले की खोटं खोटं.
कुठं?
त्यांनी काय बनवलं?
आमचा मंदिर इथं स्वामींचं आता बनव.
स्वामींचं मंदिर आहे.
काय बनवते सांग काकाला.
स्वामी समर्थांचं मंदिर बनवलं.
सांग नाना, सांग.
इकडे बघ, इकडे बघ.
स्वामींचं मंदिर.
तर मित्रांनो, आई आता पापड्या तळत आहे आणि एक गाणी बोलून दाखवत आहे, ते बघूया आपण.
काय झालं पिल्लू?
बोल.
ओंडाव लागणी तुल पाणी, ओंडाव लागणी तुल पाणी, ओंडाव लागणी तुल पाणी, ओंडाव लागणी तुल पाणी. पाणी ना पियाला येती वैवनीची मोरा, पाणी ना पियाला येती वैवनीची मोरा, पाणी ना पियाला येती वैवनीची मोरा, पाणी ना पियाला येती वैवनीची मोरा. पाणी पिती मोरा साहेबस्ती, पाणी पिती मोरा साहेबस्ती, पाणी पिती मोरा साहेबस्ती, पाणी पिती मोरा साहेबस्ती, पाणी पिती मोरा साहेबस्ती. आशीर्वादू
या गावीचे तकदीरवर म्याला आशीर्वाद देती, या गावीचे तकदीरवर म्याला आशीर्वाद देती,
या गावीचे तकदीरवर न्याला आशीर्वाद देती, या गावीचे तकदीरवर न्याला आशीर्वाद देती,
या गावीचे तकदीरवर म्याला आशीर्वाद देती,
या गावीचे तकदीरवर म्याला आशीर्वाद देती, या गावीचे उशावर मायला आशीर्वाद देती, या गावीचे उशावर मायला आशीर्वाद देती, गावीचे उशावर मायला आशीर्वाद देती, या गावीचे उशावर मायला आशीर्वाद देती.
तुला पाणी वंडावला बाईनी तुला पाणी, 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 वंडावला बाईनी तुला पाणी. पाणी पिती आशीर्वाद देती दिनेश वर्म्याला, पाणी पिती आशीर्वाद देती दिनेश वर्म्याला, पाणी पिती आशीर्वाद देती दिनेश वर्म्या, पाणी पिती आशीर्वाद देती दिनेश वर्म्याला, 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 पाणी पिती आशीर्वाद देती विलास वर्म्याला, पाणी पिती आशीर्वाद देती विलास वर्म्याला, पाणी पिती, पाणी पिती आशीर्वाद देती समिता वर्मायला, पाणी पिती आशीर्वाद.
ज्याला आवडेल त्याने खाऊ शकता. दूध कापलेला आहे. कोणी थंडा घेतला तरी चालेल.
आता ज्यांनी गाणी बोललेत ना त्यांनी कलिंगड खाऊन घ्या, थंड व्हा तुम्ही.
चैन करतोल्याची मेहुण्याला, चैन करतोल्याची मेहुण्याला,
चैन करतोल्याची मेहुण्याला, चैन करतोल्याची मेहुण्याला,
चैन करतोल्याची मेहुण्याला, चैन करतोल्याची मेहुण्याला,
चैन करतोल्याची मेहुण्याला, चैन करतोल्याची मेहुण्याला.
अरारा विलास वर्म्या बहीण तुझी सोल्याची, बहीण तुझी सोल्याची,
विलास वर्म्या बहीण तुझी सोल्याची, बहीण तुझी सोल्याची.
आची.
विलास वर्म्या बहीण तुझी सोल्याची, बहीण तुझी सोल्याची.
ब्रेसलेट करतोल्याचा मेहुण्याला, ब्रेसलेट करतोल्याचा मेहुण्याला,
ब्रेसलेट करतोल्याचा मेहुण्याला, ब्रेसलेट करतोल्याचा मेहुण्याला.
राहुल, काय आहे? वडवाल्यांची सोय काय आहे? हे बघ, वाट बघता ना तुझी. हा.
आंबियाचे वनामधी कोण ग वरू माऊबा,
आंबियाचे बनामधी
कोण ग वरू माऊबा, आंबियाचे वनामधी कोण ग वरू माऊबा,
आंबियाचे बनामधी कोण वरू माऊबा.
आंबियाचे वनामधी तकदीरवरू माऊबा.
आंबियाचे बनामधी तकदीरवरू माऊबा.
आंबियाचे वनामधी तकदीरवरू माऊबा.
आंबियाचे बनामधी तकदीरवरू माऊबा.
त्याची गडावे भुज प्रियंकावरू माई सोब.
त्याची गडावे भुज
त्याची गडावे भुज प्रियंकावरू माई सोब.
त्याची गडावे भुज प्रियंकावरू माई सोब.
आंबियाचे रेशमावरू माई सोब.
त्याची गडावे भुज रेशमावरू माई सोब.
आंबियाचे वनामधी कोण ग वरू माऊबा.
आंबियाचे बनामधी कोण ग वरू माऊबा.
आंबियाचे वनामधी विलासवरू माऊबा.
आंबियाचे बनामधी विलासवरू माऊबा.
त्याची गडावे भुज ललितावरू माई सोब.
गडावे भुज ललितावरू माई सोब.
त्याची गडावे भुज.
इवा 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 इवा.
चालली जाणार वाटतं.
जरा. बस. उंडा माझ्या जवळ पटकन.
त्याही घेतला का नाही तिकडं?
सगळ्या गायक आहेत त्या. लताई सगळ्या गायक.
आमची कायरा नुसती हसत आहे, तिचा पहिला फोटो घ्या. कायरा तिकडे तिकडे जाते, इकडे लाजत.
तर मित्रांनो, आज पापड्या आहेत आमच्या आत्याच्या. आत्या काय बोलता आता? मग तू यांना सोडून जाशील दीपू बोला. हा, मग तिथं तुला आठवण येईल का?
हो, भरपूर येणार आठवण. आमच्यासाठी खूप काही केले तिने, मग आठवण येणारच ना.
मग काय बोलतो बाकी? आज एवढे जणी आज आल्या पापड्या करायला, तर कसं वाटतं?
मस्त, चांगला वाटतो.
हा, चांगलं वाटतं ना?
चांगला वाटतो.
ठीक आहे. अरे तू काय बोलता? हा, मग आज संध्याकाळी काय?
काय नाही, ठीक आहे.
हा, मग तुम्ही हल्दीला कुठला लुक बिक काय करणार?
संध्याकाळी ये तू, मग करू पार्टी. नाही, लुक वगैरे काय अजून नाहीये, बघू सरप्राईज.
हा, सरप्राईज का?
सरप्राईज काहीतरी नवीन देऊ आम्ही सरप्राईज काहीतरी.
सरप्राईज कसा काय दिसल? चालेल चालेल, ठीक आहे. मांडवाचा वडा का? एकदम डिझाईन मध्ये बनवले तुम्ही. हा,
नक्षीदार माणसं आहेत ना इथे. बाया सगळ्या नक्षीदार आहेत ना.
वहिनी काय चालले?
एक पिशवी द्या.
खायला नाही, पॅकिंग करायला. तर मित्रांनो, संध्याकाळी जे पाहुणे येतील ना त्यांना पॅकिंग लागतं ना. पॅकिंग नसले ना तर रागवतात ते पाहुणे माणसं, बरोबर ना? हा,
आईस्क्रीम ठेवली ना, मग आईस्क्रीम ठेवले.
आईस्क्रीम ठेवले, आईस्क्रीम ठेवले का? तर बघा मित्रांनो, पापड्या.
लग्न मी आता
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, पापड्या तळण्याचा कार्यक्रम आता झालेला आहे आणि संध्याकाळचा कार्यक्रम आता बघूया. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
नंतर बांधव आणि दिवा दिवा लाव.
पाच पाच लावाय.
तिला कुंकू लावा आणि पोका पाच या करा वावला. आरती करा. आवाज सुटले ना, फॅन चालू आहे. तिला पाच पोका.
वहिनी तांदूळ आणले का? ओय, माईक चालू आई गाणीवर.
अरे इथं आलं कुंकू लावून दे. तिला वैरण घालून दे.
जा जा मसा जा.
सगळे हात लावा ग पाच जणी. असं हात लावा ना वारा. जात्याला हात लावा कुठ्याला.
ए, कुठे वहिनी हात लाव गं.
थांबा.
चापे फुलाचा अंगणा अंग बाई हात लाव, बाई लाव.
घ्या पेरवा.
आते फुलाचा अंगणा अंगणा दिसे पांढरा हो. आमचे कान्याये सकवार बसली ब्यालाचे साये हो. ब्यालाचे साये बसित ब्यालाचा पाला हो. बसित ब्यालाचा पाला नाही देवी पुरुषा नाही देवी पुरुषाचा वारा हो. बक्षित ब्यालाचा पाला नाही देवी पुरुषाचा वारा हो. नाही देवी पुरुष गावले नागे स्वारो हवा नारे राजन पाणी आत ये तुझा दावा ए नको ये तुझा दावा हात पाये नारे राजन पाणी आत.
नामदेवाच्या घरी लेके जागा येवला कारण ते ठाकुरा उतरले बादामी बनकुन्याल वेला, बादामी बनकुन्याल वेला. दिनस बातम्या घरी बहिणी तवा काय होला एकाले दो माये ग दो माये साखर राजला दो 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 माये ग दो जेवण देते काले जाऊन सांगा बाई जे भावजला तुम्ही आम्ही सोयऱ्या हो आधी बांधो ग दर्याला पारो मग बांधो रेस मला गाते मनावर माहिती शेंड्या मिरवाया करण्या तुझे घाल्या रंजनावर माहिती शेंड्या मिरवाया या कल्याणच्या.